त्याबद्दल बोलत होतो आणि ते तिने ऐकलं.
नो.
कदाचित काम करू का?
काय पाहिजे? फोन पाहिजे? मला उंदीर मामा दे.
आपण उद्या हे सगळं
दे उंदीर मामा. तर मला उंदीर मामा दिला आद्याने. अय्यो, आद्याला उंदीर मामा आवडतोय. छान छान. खायचं नाही. अय्यो, काय झालं, काय झालं, काय झालं? मला दे. आद्या खेळते. आद्याने जेवण केलंय, आता खेळायला लागले. नाही केलं का? बापरे. टीव्ही बघायला पाहिजे, टीव्ही बघायला पाहिजे. मस्त टीव्ही बघते बघा, सिरियल.
सगळं ठीक आहे ना?
ए बाला, कधी कोण आली, कोण आली? किती पसारा केला तू बघू. टीचरने अभ्यास काय दिलाय बाळाच्या अंगावर? बघू. बुक काढ, चल चल, अभ्यास कर. नसती सकाळपासून मोबाईल बघते. अरे राहू दे, मी भरून ठेवले बाळा आता. मी भरून ठेवलं.
महिपतचा?
बाळा, ठेवून दे.
हो, आपण त्याला उचलून आणलं तेव्हा नव्हता खरं त्याच्याकडे.
बाळा, नको काढू. बुक काढ, चल बुक काढ, अभ्यास करायचा आहे, चल.
फोन जाऊ दे ना.
टोक टोक टोक. बघू काल काय अभ्यास दिला टीचरने बघू. अरे रे, चेन काढू नको, अभ्यास कर, चल.
त्याच्या ना काहीतरी गुळण्या वगैरे करून घ्या, बरं वाटेल तुम्हाला.
ते चेन माहिती लागले का बघू.
हे तर मी खरं बोलले, फक्त तो मी उचलला हे तुला सांगायचं राहिलं रे. आता तू कितीही शोधलंस ना नागोबा, तरी माझ्याकडे असलेला महिपतचा फोन तुला कसा सापडणार?
ए चल ना, अभ्यास कराय. काय फ्रीजमध्ये सारखं उघडायचं नसतं. इथं डान्स करते का फ्रीज उघडून? चल, तो आद्य काय करते तिकडे? चल चल, शॉक लागेल, चल. हवा येते त्यातून थंड, शेंबूड येतो मग थंड हवा आल्यावर. तो काय खाते, काय खाते? चल. तो तो पिलू फ्रीज मोडेल ना. चल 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 चल. काय घ्यायचं नाही आहे. काय बघू. अरे ते हार आहे, हार आहे. फुल नाही तोडायचं, ते हार आहे, ते केसामध्ये लावायचं आहे. चल ना, लय चित्र पोरगे. चल चल, इकडं किचनमध्ये नाही यायचं. बाळ पण येतं. चल चल, बाळ पण येतं. दर हात घे तुला. हां, घे हात. चल, हां, चल चल गॅलरीत. बस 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 ना. ती केसात माळायचे बाळा ते.
पिलू ऐकत नाही ना. चल आता बस, चल पटकन. चला चला आद्या इकडं. आद्या चल. आजा काय करते काय माहिती, रोज फुलं घेते. ओ या या या. तोक तोक तोक. ए पाणी पाणी सांडलं इथं.
हा अर्जुन.
आधी फुलं टाकायची आणि परत वेचायचं का?
हो हो, भेटूया आपण. आणि एक तू पोलीस स्टेशन मध्ये जाऊन बघूया, त्या जुन्या केसेसची आपल्याला मदत झाली तर चांगली.
केलं का गोळा केलं सगळं? आता टाकू नको, जा गॅलरीत खेळ.
बरं चल, मी रेडी होतो आणि मग निघतो. हा?
जा गॅलरीत खेळ. आता टाकायचं नाही हा पिलू. मी मारो बाळ खाते बघ, बाळ खातं वेचून. अजिबात टाकायचं नाही आहे खाली. काय तो पिलू, जा गॅलरीत, चल चल गॅलरीत.
नकोस माझ्यासमोर. सगळी कामं वाढतात माझी. किती कामं आहेत माझी माहितीये का तुला? चल पटापट आवरून घे.
बघ इथं बघ बघ कशी करते बघ.
प्रश्नांची उत्तर दे.
किती कचरा करणार आहेस तू? तू झाडायचं हा, तू झाडून काढ, मला काय सांग नको, मी नाही झाडणार. किती बघ कचरा केलाय. हे फुटेल कप, ठेव तिथं. काय पिलू, ऐकत जा.
मला तू चला असेल तर चल दूध.
काय?
दूध पाहिजे.
काय पाहिजे?
दूध.
हा देते, दे देते ना मग दूध. कप दिल्याशिवाय मी कशी देणार आहे? जा हॉलमध्ये बस, मी दूध.
पापड आहे ना?
नाही आहे, संपलंय.
अजून पापड.
हो, बनवायचे पापड. रोज पापड खातात का? चपाती भाजी खायची असते. तुला मी भात बनवलाय, वाटाण्याचा भात बनवलाय.
ना.
हॅलो नमस्कार. तर पिलू ना सकाळ सकाळी गॅलरीत उन्हाला बसले आणि उन्हाला बसून काय करते पिलू? अभ्यास करते. हे बघा चित्र, अभ्यास केलाय. ओ ड्रॉइंग केले, ड्रॉइंग. थांबा, दाखव ड्रॉइंग तू कसं केले. तर हे बघा, टडा, हे बघा पिलूचं ड्रॉइंग. कोणी केलं बाळा?
मी.
अरे वा, अजून करते. आद्या काय करते? काय करते? उंदीर मामा घेतला हातात. दाखव उंदीर मामा. तर आद्याने ना उंदीर मामा मला दाखव ना बाळा, मला दे उंदीर मामा, <laughs> मला दे उंदीर मामा, दे दे उंदीर मामा.
मोठं छोटं कोणीही असो, स्त्रीच्या हात टाकण्याचा गुन्हा केला, शिक्षा होणारच.
उंदीर. चल उंदीर मामा दे.
सुद्धा आपल्या बाजूने साक्ष देणार. तुला खंबीर होऊन FIR.
उंदीर मामा.
कशी माझी कंप्लेंट करते बघतोच. शोधा तिला.
दे ना उंदीर मामा मला. नाही देणार, नाही देणार मम्माला. बघू उंदीर मामा. अय्यो, दाखव ना कसला आहे, मला बघू दे. दे के बघू तो, दे के, दे के. ए बाबुडे, दे उंदीर मामा. ओ गो गो, उंदीर मामा दे.
पण आमच्या वकील बाई जाऊन जास्त हुशार आहेत. गुड गुड.
टन टडन. बघू बघू बघू. अरे दाखव ना हातात. हा बा, हा काही पिल्लू आद्याचा उंदीर मामा आहे. हा बघा, आवडला या तिला उंदीर मामाला. चला.